न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
स्वच्छ भारत समृद्ध भारत या संकल्पनेतून सावळीविहीर येथे ग्रामपंचायतच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायती राज अभियानांतर्गत स्वच्छता अभियान राबविण्यात आले. सावळीविहीर येथील सावळीविहीर बाजारतळ, स्मशानभूमी आणि गाव परिसर या ठिकाणची स्वच्छता करण्यात आली. या प्रसंगी सरपंच उमेश जपे, उपसरपंच विकास जपे, ग्रामसेवक कारले आदी उपस्थित होते. आठवड्यातील मंगळवार हा दिवस स्वच्छतेचा दिवस म्हणून सावळीविहीर येथे पाळला जातो. ग्रामपंचायतच्या वतीने प्रत्येक दिवशी सावळीविहीर परिसरातील कचरा गोळा करून स्वच्छता करण्यात येते आणि नेहमीप्रमाणे ग्रामपंचायत मार्फत कचरा गावातील गोळा केला जातो. स्वच्छता अभियानास अंगणवाडी सेविका, बचत गटातील महिला मंडळ, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी सर्वांनी भाग घेऊन सदर मोहीम राबविली असल्याचे सावळीविहीरचे सरपंच उमेश जपे यांनी बोलताना सांगितले आहे. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुंबळे, shirdi.